नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार, तुमच्या विश्लेषणात्मक सेवेसह System.GURU.Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. चला प्रत्येक सूचकाकडे थोडे अधिक जवळून पाहू. आवश्यक असल्यास आपण ते थांबवू शकता. तुम्ही विचाराधीन कॉर्पोरेशनचे सर्व निर्देशक काळजीपूर्वक पाहू शकता. आता आपण कंपनीचे सध्याचे मूलभूत निर्देशक पाहू. Axsome Therapeutics Inc, ticker A X S M. हे पुनरावलोकन सत्तावीस मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा वर्तमान डेटा वापरून तयार केला गेला. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी AXSome Therapeutics उपवर्गातील आहे. न्यूरो चौसष्ट कंपन्या या विश्लेषणामध्ये सहभागी आहेत, जे अतिशय प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पाहू. कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. उणे दहा पैकी आठ पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे एक पूर्णांक सहा गुण. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये हे पाहिले जाऊ शकते की एकूण शेअर बाजारासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. उणे रेटिंगच्या विरुद्ध कंपनीसाठी आठ पूर्णांक पाच गुण. AXSome Therapeutics Inc कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे AXSome Therapeutics Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की बारा महिन्यांपेक्षा जास्त शेअर्स AXSome Therapeutics चौतीस पूर्णांक पाच टक्के बदल दर्शविला. उपश्रेणीतील किमतीतील बदलांविरुद्ध एक हजार एकशे तेवीस पूर्णांक सहा टक्के. कंपनीचे बाजार भांडवल AXSome Therapeutics Inc पाच पूर्णांक एक सात अब्ज डॉलरचे मूल्य आहे आणि उपश्रेणीचे भांडवल सदुसष्ट अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर पाच सेंट अब्ज आहे. एकोणतीस डॉलर अब्ज उपश्रेणीचे पुस्तक भांडवल. बाजार आणि शिल्लक भांडवलीकरणाच्या संभागांची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. शेअर AXSome Therapeutics Inc बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये सात पूर्णांक सात चार नऊ टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक एक सहा नऊ टक्के आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट.
संस्थेचे कर्ज पॉइंट एक नऊ पाच अब्ज इतके आहे. भांडवलाच्या तीनशे नव्वद टक्के रक्कम बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांचा परिणाम खूप वाईट उणे दोन गुण. कंपनीचे बाजार मूल्य आणि कमाईचे गुणोत्तर शून्य आहे. उपवर्ग शून्य मध्ये सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे दोनशे अठ्ठ्याहत्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाज नफा प्राथमिक पंच्याऐंशी डॉलर दशलक्ष आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर बारा आहे. उपवर्गासाठी सरासरी चार पूर्णांक दोन आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल चारशे तीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. विक्री मार्जिन उणे चौसष्ट पूर्णांक चार टक्के आहे, सरासरी उणे सोळा पूर्णांक चार टक्के उपवर्गासाठी. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा चार पूर्णांक दोन एक नऊ टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा चौऱ्याऐंशी टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम सात हजार पाचशे चौऱ्याहत्तर हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी चार हजार एकशे चोवीस हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे प्रमाण वजा आहे चारशे सात पूर्णांक तीन हजार डॉलर्स. उपवर्गासाठी सरासरीसह वजा एकशे साठ पूर्णांक चार हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण.
कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल सहा लाख तेहतीस हजार डॉलर आहे. उपश्रेणी नऊशे सत्याहत्तर हजार डॉलर. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण दहा पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी पाच पूर्णांक सात टक्के. सूचक चौदा कंपनीसाठी चव्वेचाळीस टक्के पातळी दाखवते. Axsome Therapeutics. उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे छप्पन्न टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे एकशे पाच डॉलर आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे एकशे अठ्ठ्याहत्तर डॉलर आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरच्या टेबलवर जाऊया. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज विश्लेषणाच्या परिणामांवर आधारित Axsome Therapeutics Inc स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर एकशे पाच डॉलर सात सेंट वर विक्री ऑर्डर उघडा. कंपनीचे रेटिंग खूपच कमी आहे. या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. संस्थेचे मूल्यांकन मूल्यमापन निकष वापरून केले जाते. अकिमचा निर्देशांक. नफा घ्या एक्क्याण्णव पूर्णांक सात तीन वर सेट आहे. स्टॉप लॉस एकशे अठरा पूर्णांक चार एक वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग पूर्ण झाल्यावर डील आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी टिकर एस यू पी एन मुख्य खरेदी ऑर्डर होईल. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. कोणतीही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets, तुम्ही सर्व खरोखरच संपूर्ण ग्रहावरील सर्वोत्तम प्रेक्षक आहात.